मला कशाला घेऊन चालल्यात काय माहित बाई तुम्ही एक.
भ्याव वाटतं मला.
पैसे हा हा ते किती राहिले होते आपले पैसे?
नंतर देऊ कवा तरी.
आ- आ- देव बर का, मी पाठवते.
अगं चल ना.
असं कमून करते? एक तर दुसरा दूधवाला लावलाय, त्या बिचाऱ्याने पैसे मागितले, त्याचे पैसे नाही द्यायचे आणि पळायचे चिंगाट.
खपल्या काढायची काही गरज होती का तुला? तू लय बोलायचं माणसाला. चल पुढं.
असं असतं वय, चव घालायची चार लोकांसमोर. लोक काय म्हणते, पैसे सुद्धा देत नाहीत.
रेशमे चल पैसे दे, तुझ्याकडे काय असते ती दे.
जाऊ दे बाई, आता असं करायचं असतं का? एक तर त्याला माहित पडलंय दुसरा दूधवाला आपल्या घ-
पाणी नुसतं आणत होता, नुसतं पाणी.
नाही चांगलं देत होता, पण तुम्हाला पटलं नाही ना, लगेच दुसरा दूधवाला लावला. त्यांना माहिती आहे आपण दुसरा दूधवाला लावलेला आहे म्हणून.
रेशमे घरी जात असते मी, माझ्या तोंडाला लागू नको.
बरं चला, एक तर बळजबरी मला घेऊन चालल्यात.
यायचं असलं तर ये, नाही तर नको येऊ तू.
हळू चला ना. सासतोय कुठं वाघावानीच बघत आहेत माझ्याकडे डारकाळी फोड, जस काय मी उंदीर आणि मला खाऊन घ्या.
तू उंदीरच आहे, रांगत रांगत चाल. तू काय कुठं म्हणशील आणि कुणाच्या पैशाचं ध्यान काढशील, मला लागते काढ.
मी कधी ध्यान काढले? तेच म्हणलं ताई पैसे. मी म्हणलं अय काका आमच्याकडून पैसे घ्या म्हणून.
त्यासाठी तुला त्या दिवशी तिकडं नेलं नाही मी. किराण्याचे पैसे होते ना, म्हणलं ही तोंड मारीन. पैसे दिले का माझ्या सासूनी?
अहो जर दुसऱ्याला आठवण होत नसन मग होऊन सांगायचं असतं.
लय इमान्याची अवलाद. चल
इमानदारी ना, इमान कुठं?
तेच चल.
बँक जस काय पळून जाणार आहे म्हणत होते, गाडीमध्ये चार्जिंग करत.
अगं कुठं चालली? ये ना इकडं.
अगं जरा काम आहे मला बँकेत, तर मग तिथून आल्यावर बसते तुझ जवळ.
अगं काय बँकेतून काय लाख दोन लाख रुपये काढून आणते काय?
हा फुटका नाही मनी काय, एक रुपया दात राहणार बँकेत, त्याचे काय लुटून आणून बघू का बसू घेऊन. बस, तुला काय काम नाही, इरबळ बसती टिकून.
अगं मला लय काम असतं, दिवसभर त्याला सांभाळायचं, आंघोळ पांघोळ घालायची, खाऊ पिऊ घालायचं बाय माझ्या नाताला. अगं त्याच्या आईच्या हाताने खातच नाही बाई तो, मला चारावं लागत त्याला. आणि काही म्हण बाई, लय दिवस चांगला जातो बाई नातोंडामध्ये, लय करमत.
हा बाय लय गोंडस आहे ग, चांगलं आहे ग, मोकळ घेते.
आता त्याला रडू नका ना, ते रडन ना.
चांगलंय पोरग.
अगं तुझं नातोंड कधी यायचं?
होईन आज नाही उद्या कधी होईन ना आता.
कधी व्हायचं? झाले ना आता दोन तीन वर्ष. हा एवढ्या दिवसात दोन दोन तरी व्हायला पाहिजे होते.
ही ग, अगं माझी नात ग.
अगं बाई पिऊ, ए बाळा कशी काय आली ग बाई तू? हा मम्मी कुठे गेली? हे लेकरू बाई माझं पळत आलं.
ती त्यांची नात आहे, तुम्ही का म्हणून एवढ्या पप्प्या घेतल्या? आणि माझी नात माझी नात तुम्ही का करताय असं?
अगं मला वाटलं माझीच नात आली म्हणून, तेवढं तर होय ना. आता काय करू?
आनंद झाला मला.
आई, मला चॉकलेट दे.
थोडा वेळ देते चॉकलेट तुला.
नाही, मला आत्ताच पाहिजे.
अगं जरा वेळ देते ना बाबू. हा अगं बाई लेकर नातवंड शिवाय काय खरं आहे सुमा? हम्म नातवंड आहेत बाई तर सगळं दुनिया आहे. आज लेकरांसाठी काय आहे? हम्म आज हेच आहेत म्हातारपणाची काठी. म्हातारी झाल्यावर लेकरच माझी जवळ बाई, माझी किती सोन्यासारखी नात आहे ही. हा पिऊ, अ पिऊ, लय शहाणं लेकरू आहे बाई माझं. हम्म लेकरं पाहिजे तरच बाई मजा आहे, घराला शोभा आहे. लेकराशिवाय काय खरं आहे? हा म्हातारपणी एकच स्वप्न असतं की नातवंडांना खेळवायचं, त्यांच्या मागं पळायचं, त्यांच्याशी खेळायचं, त्यांना शाळेत न्यायचं. हम्म तू कधी नातवंड खेळवी ती तुझे ते नातवंड खेळवायचं मजाच वेगळी असती म्हातारपणामध्ये.
आत्या चला, बँकेत उशीर होऊ राहिलाय. चल बेटा, बाय बाय. किती क्यूट आहे. तुझं नाव काय आहे?
श्रावणी.
श्रावणी. <laughs> किती हुशार आहे. चल बाय बाय. तुझं गाल बघितलंय का?
चला दुसऱ्याच्या लेकरांच्या घ्या पप्प्या. चल. बघितलं का कशा मला टोमणे मारित्यात. आता एवढंच राहिलं होतं त्यांचं ऐकायचं. हा कवा नातवंडाचं तोंड दाखवायचंय ती बघायला भेटत आहे नशिबात माझ्या. चल आता घरीच बघते मी त्याचा सोक्ष मोक्ष लावी ती.
धरा, जेवण करून घ्या. मेथीची भाजी आहे आणि भाकरी बनवली, धरा.
मला नाही जेवायचं.
काय झालं? बँकेतून कवा चालू आहे आपण? भूक लागली मगाशीच म्हणत होता ना बँकेत.
नको मला जेवायचं म्हणते. बघितलं ना तुझ्या देखत कसे टामणे टोमणे मला मारले. आता जीव जळतो माझा. काय हाय का नाही मला त्याचं काही? कधी व्हायचं आणि कधी जायचं डोळे पांढरे केल्यावर.
तुम्ही अजून पण त्याच गोष्टी घेऊन बसल्या का? लोकांचं काम असतं बोलणं. आता ह्यात मी काय बोलू ना, मला काही समजत नाहीये.
तुला काय कळायचंय नातवंडाचं महत्व? ते धुडधुडू कशा पळत्यात नातवंडाच्या माग, तसा माझा जीव जळतो ना. आणि ते धरून बसल्या का आणि ते करून बसल्या का, परत वर तोंड करून मला म्हणी ती.
हा मग तुम्ही मला का बोलताय? तुम्ही यांना सांगा ना, यांच्यासोबत पण बोला एकदा. काही माहित नाही काही नाही आणि उगाचच.
त्याला काय बोलायचंय? मला तर वाटतंय तुझ्यातच दोष आहे.
काय तुम्ही काय म्हणताय तुम्हाला तरी कळतंय का आत्या? हा,
मला नको शिकू. किती वर्ष झालं लग्नाला, अजून लेकरू बाळ नाही ना काय नाही.
मला एवढं बोलायच्या आधी ना तुम्ही यांच्यासोबत थोडं बोललं पाहिजे.
त्याला काय बोलू, ते नको सांगू मला. किडक्या खानदानीची. चल तुला दवाखान्यात नेते मी,
कशासाठी?
तपासते चांगली तुला.
मला का नाही, मला का? हा, सगळ्यात आधी परीक्षा कोणी बाई माणसाने द्यायची का? हा, त्यांना घेऊन जा ना दवाखान्यात, त्यांचं बघा. तुम्हाला जर एवढंच बघायचं असेल तर.
त्याच्यात काय नाही मला वाटत दोष माझ्या पोरात, तुझ्यातच दिसतोय दोष.
अहो काय तुमचे विचार आहेत जुन्या काळातले, काहीतरी वाटलं पाहिजे होतं. मला वाटलं एवढा मॉडर्न जमाना आहे, आता कसले असले विचार. तुमचे एवढे छोटे विचार ऐकून मला खरंच वाईट वाटतंय. आणि तसं पण कोणतीही गोष्ट असली तर बाई माणसानीच का आधी परीक्षा द्यायची? आधीच्या काळात होता असं, ज्यांना लेकरू बाळ होत नव्हतं त्यांना वांझ हा नावाचा ठप्पा लावून टाकायचे आणि त्यांना तुच्छ समजायचे. लेकरू वाल्या बायका त्यांना बघून दार लावून घ्यायच्या, त्यांची सावली सुद्धा पडून देत नव्हत्या. कुणाला माहित होतं दोष कुणाचा आहे, पुरुषाचा या बाईचा? कोणी बघितलं कधी? नाही. फक्त उचलायचा आणि बाई माणसावरती हा ठप्पा लावून टाकायचा की नाही हिच्यातच चुकी असन. का माणूस नाही जाऊ शकत दवाखान्यात, त्याची इज्जत जाईल म्हणून बाई माणसाची नाही जाणार का इज्जत? हे आधीपासून चालत आलंय आणि अजून पण अशा गोष्टी कुठं ना कुठं घडूच राहिल्यात.
त्या आधीचं ज्ञान मला नको पाजळू. मला नातवंड पाहिजे म्हणजे पाहिजे, ते नको सांगू मला. बारा भानगडी.
सध्या माझ्याकडून ना हे तुमच्या नातवंडाचं काय होणार नाही.
काय म्हणली? होणार नाही? अगं तू नातवंड नाही दिलं तर मी काय करते, माझ्या भावड्याचं दुसरं लग्न करून आणते.
काय दुसरं लग्न?
हा हा,
हा बरोबर आहे, खेळत चाललाय दुसरं लग्न करायला. तुम्ही परत त्या जुन्या काळात का म्हणून घुसू राहिल्यात? हा, नवीन काळात जागा, जे आत्ताच चाललंय ना प्रेझेंट मध्ये जागा. जुनं गेलं तिकडं खड्ड्यात. हा, जुन्या काळाच्या गोष्टी करू राहिल्या तुम्ही खुशाल. आधी पण अशाच गोष्टी घडायच्या. हा, नाही लेकरू बाळ झालं ना नीट चेकअप करायचा, ना नीट बघायचं, ना वाट बघायची, लगेच दुसरं लग्न करून आणायचं. हा, पोरीला तर विचारत सुद्धा नव्हते आणि लगेच दुसरं लग्न करून आणायचे आणि तिला हाकलून द्यायचे. हा, हे करायचं का तुम्हाला?
तुझ्या कुठं नादी लागती आणि तोंडाचा भसाडा करून घेती.
तुमच्याकडून ही अपेक्षा मला जरा बी नव्हती.
माझ्याकडे बोट लाव परत. बाया काय म्हणतात काय नाही, मला भाकरीवर इच्छा नाही राहिली खायची. कशा बोलत होत्या कशा नाही, रडा येत होत मला. कवर वाट बघावा.
असं वर्ष जात आहे निघून, असं वर्ष जात आहे निघून. आताच होईन बाय, मगच होईन. जे आहे तेच आहे, रोय नाही टॉय. आणि इकडं न करू.
तुमच्यासाठीच वाटू राहिले मी.
काय नको वाटू, माझे हात पाय नाही गेले चुलीत. वांजुटी हो बाजूला.
आत्या, जिभेचं वजन आहे ना खूप हलकं असतं, पण त्याचा तोल सांभाळणं सगळ्यांना जमत नाही.
एवढा शब्द लागला कडू कारळ्यावानी, मग दोन तीन द्यायचे ना नातवंड. माझ्या मांडीला घटे तरी पडले असते खेळू खेळू.
बस आला आता यांचं, बस लय डोक्यावरून पाणी केलं, आता मला जरा बी सहन होत नाहीये.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, काय झालं रेश्मा?
काय सांगू आता तुम्हाला, कुठून सांगू, काही समजत नाही. आम्ही सकाळी
गप गप गप, पहिले काय झालं ते सांग नीट मला. तू कमून रडती?
अहो सकाळी मी आणि आत्या बँकेत चाललो होतो, तिकडं त्यांच्या मैत्रिणी भेटल्या त्यांच्या नातवंडासोबत खेळत, तर आत्यांना त्यांना बघून मग कस तरी वाटलं, तर मला असे टोमणे देऊ राहिले तर त्याचं काही तपास नाही.
हा.
मी तुम्हाला आधी सांगितलं नाही, पण आता लई त्यांनी मला शब्द वाईट वाईट वापरलेत. आता माझ्या डोक्याच्या वर पाणी गेलंय, मला जरा बी सहन होत नाही या गोष्टी. नातवंडच पाहिजे, नातवंडच पाहिजे असा हट्ट धरून राहिल्यात माझ्या माग. मला तर काहीच समजत नाही मी काय करू. एवढे सारे शब्द वापरलेत ना त्यांनी की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही.
अरे अरे तुला पहिलेच माहिती आहे ना आपण हे सगळं का प्लॅन नाही केलं. पहिलीच आपली गरिबाची परिस्थिती, आणि मी ह्या जॉबसाठी तुझ्यापासून, आईपासून, घरापासून, सगळ्यांपासून लांब राहतोय. आणि त्यात एवढी एवढूसा माझा पगार, अजून मी सेटल नाही, आपले सगळं घर सेटल नाही, मग कसं काय हे सगळं प्लॅन करायचं? उलट तूच थोडं आईला समजून सांग. तू जर असं रडली तर कसं व्हायचं?
अहो, मग सगळ्या गोष्टी मान्य आहेत, मग सगळ्या गोष्टी आहेत, पण काय करू आता मी, माझ्या हातात काहीच नाहीये.
हा.
ते आता कोणाच ऐकणार नाहीये, त्यांच्या डोक्यात ना एकच खूळ भरलंय, फक्त त्यांना नातवंड पाहिजे, नातवंड पाहिजे बस. अहो सकाळी तर ना मला म्हणत होत्या की तुला दवाखान्यात घेऊन जाते, तुझ्यातच काहीतरी चूक आहे आणि तुझ्यातच काहीतरी फॉल्ट आहे. आता मला तुम्ही सांगा, मला किती वाईट वाटलं असं.
अरे त्या आईचा स्वभाव पण तसाच आहे आणि तिचं ते बोलणं पण साहजिक आहे, एवढं काय मनावर घेऊ नको तू. आणि काय आहे आता ते टाइम काळासंग सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि प्रत्येक आई आजीची पण इच्छा असते की तिने पण आई आजी बनावं किंवा काय बनावं. आता तिला आता मी काम करतो, एक ते दोन दिवसात मी परत घरी येतो आणि तिलाही समजून सांगतो आणि आपण पण ह्या गोष्टीवर परत विचार करू की आपल्याला मूलबाळ झालं पाहिजे की नाही, आपण ह्याचा प्लॅन केला पाहिजे की नाही. कारण की जर आपण हे जॉब आणि ह्याच्या नादी लागून बसलो तर मग टाइमाचं पण आपल्याला रिस्पेक्ट केली पाहिजे. आपण यावर काहीतरी निर्णय मी आल्यावर एक ते दोन दिवसात घेऊ.
या तुम्ही लवकर आता, नाहीतर मी माझ्या घरी निघून जाईन. तुम्हाला सांगते, मला सहन व्हाय नाही हे सगळं. इथं मला सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. तुम्हाला काय, तुम्हाला कोण काय बोलणार आहे?
अरे आता
तुम्ही शेवटी गडी माणसं, बायकांना सगळं ऐकून घ्यावं लागत, लोकांचं पण आणि घरच्यांचं पण.
आणि दोन दिवस दम काढ फक्त.
चालतंय, या तुम्ही.
हम्म. ठेवू का?
ठेवू का?
रडू नको, रडायचं बंद कर पहिले, रडू नको, मी येतो एक दोन दिवसात.
हा, ठेवा. कधी या सगळ्या गोष्टी नीट लाईनीत लागतात काय माहित. देवा, आता तूच बघ बाबा.
खरंच बाई, आज म्या ना रेशमीचं लयच मन दुखावलं, पण काय करू, ते पण होऊ देणार लेकरू बाळ. आता पोराला वाटतंय लांब मी कामाला आहे, हा आपलंच होय ना, तर त्या लेकरांचं कुठून बघायचं? त्यांचं बरोबर आहे, त्यांना वाटतंय आपल्या पायावर उभा राहावा, मग लेकरांचा विचार करावा. कधी असं चाललं पाहिजे, कधी तसं चाललं पाहिजे. निसर्गाच्या नियमाप्रमाणे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत टायमावर. दोन वर्षे भावड्यानी नोकरीसाठी घातले, आता लेकरा बाळांचा विचार केला पाहिजे दोघांनी बी. हा त्यासाठी फडाफडा रेशमीला बोलले मी, रेशमीचं मन दुखावलं. तर रेशमी करीन आता विचार, केल्याशिवाय नाही राहायची रेशमी विचार केलाच पाहिजे. हा नातवंड खेळायला, गालगुचक धरायला त्याचे, मी त्यांच्यासाठीच बोलते, मला काही नको आहे वय. करते विचार, केलाच पाहिजे.